पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गाचं काम आता अंतिम टप्प्यात आले. मात्र या रस्त्याचं काम होत असताना ठेकेदार असतील किंवा नॅशनल हायवेचे अधिकारी असतील यांनी याकडे फारच चुकीच्या पद्धतीनं काम केलेलं दिसतंय. कारण अनेक जी गावे आहेत रस्त्याच्या कडेला, या गावातील लोकांना जर रस्ते यायचं म्हटलं तर फारच अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आता तुम्ही माझ्या या बाजूला पाहू शकता की पाठीमागच्या बाजूला वाळूंज गावावरून येणारा जो रस्ता आहे, सध्या तरी त्या ठिकाणावरून जाण्यासाठी लोकांना रस्ता आहे, मात्र तो आता बंद केला जाणार आहे. आणि जर या लोकांना पुण्याकडे जायचं असेल तर जेजुरीच्या बाजूला किमान दोन ते तीन किलोमीटर जाऊन वळसा मारून पुन्हा माघारी यावं लागणार आहे. त्यामुळे वाळूंज गावाला जाणाऱ्या किंवा वाळूंज गावावरून पुण्याकडे जाणाऱ्या लोकांना जवळपास सहा किलोमीटर विनाकारण प्रवास करावा लागणार आहे. त्याचबरोबर अनेक शाळा, स्कूल जिथं आहेत त्या ठिकाणी देखील चुकीच्या पद्धतीनं रस्ता करण्यात आलेला आहे. त्या ज्या ठिकाणी ओव्हरब्रिजची गरज होती त्या ठिकाणी करण्यात आला नाही आणि त्यामुळेच वाळूंज गावचे जे कार्यकर्ते आहेत ते आता उपोषणाला बसलेत. अमोल बनकर आहेत, दिव्यांग आहेत, तरी देखील ते या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नक्की याबद्दलची समस्या काय आहे आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता लोकांना अडचणीचा ठरतोय. नवीन जरी रस्ता झाला असला तरी या रस्त्याचं काम होत असतानाच अनेक अपघात देखील झालेले आहेत आणि एन एच आयनं जर या रस्त्यावर व्यवस्थित लक्ष दिलं नाही किंवा त्यांनी जर ज्यावेळेस लोक रस्त्यावर येत असतात त्यांना व्यवस्थित मार्ग दिला नाही तर यापुढे देखील अनेक अपघात होतील आणि म्हणूनच अमोल बनकर हे आज उपोषण करतात. काय सांगाल बनकर साहेब, आज तुम्ही उपोषण करताय, तुमची नक्की मागणी काय?
खरं तर माझे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना आठ दिवसापूर्वीच पत्र दिलं होतं मी. महात्मा फुले विद्यालय आमचं पंचक्रोशीचं आणि खरं तर आमचे विद्यार्थी शाळेमध्ये जातात. निळ निळूंज, वाळूंज, तक्रारवाडी, खळद ह्या परिसरातले विद्यार्थी तिथं जातात शिवरीला. आणि अंडरपासची आम्ही मागणी गेल्या तीन चार वर्षापासून सातत्याने करतोय. बावीसला पत्र दिलं, चोवीसला पत्र दिलं, तेवीसला पत्र, पण त्याच्यावर कुठलीही दखल घेतली नाही. शेवट आम्हाला उपोषणाचा पर्याय आज निवडावा लागला. आणि खरं तर याच्याही पलीकडे एक जिल्हा परिषदची शाळा आहे खळदमध्ये, तीही रासकरमळ्यातली. खरं तर जिल्हा परिषदची चौथीपर्यंतची शाळा, अंगणवाडी ते चौथी, ह्या शाळेला साधं बॅरिग्रेड सुद्धा कुठं लावलं नाही. थेट विद्यार्थी आला तर रस्त्यावर येतो. ह्या शाळांच्या बाबतीत जर विद्यार्थ्याचा एखादा कदाचित दगा फटका झाला तर याची जबाबदारी कोण घेणार? आणि इथून पुढे जाताना आईसाहेबापर्यंत तर आमच्या शेतकऱ्यांना हे उलटं जावं लागणार, कारण आता निळूंज फाट्याचं हे बंद करणार आहेत, जो सर्व्हिस रोड आहे तो बंद करणार आहेत. मग आमची मागणी की पलीकडे जाणार असेल तर आम्हाला दुभाजक दिला पाहिजे किंवा मग तुम्ही सर्व्हिस रोड पर्यायी मार्ग कुठेतरी उपलब्ध करून दिला पाहिजे किंवा अंडरपासची आमची पहिली मागणी अंडरपासची आहे. याच्यासाठी मी आज खरं तर उपोषणाला बसलोय.
खरं तर रस्त्याचं काम होणं फार आवश्यक होतं आणि हे रस्त्याचं काम होत असताना या लोकांना रस्त्यावर येताना खूप अडचणींचा सामना करावा लागतोय आणि त्यासाठीच एकतर आम्हाला सर्व्हिस रोड द्या किंवा अंडरपास द्या अशी मागणी येथील ग्रामस्थ करतायत आणि त्यासाठीच अमोल बनकर हे आजपासून वाळूंज या ठिकाणी उपोषणाला बसलेत.